नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krishna Gadekar, Sigma Crop Science प्रतिनिधी. आज आलो आहे गुंगी गेवराई गावामध्ये रामनाथ भाऊ तांबे यांच्या प्लॉटवरती. यांनी आमच्या कंपनीचं <coughs> सुपीक सॉईल हे प्रोडक्ट 10 लिटर आणि रिलीजर हे प्रोडक्ट 10 लिटर वापरलं आहे <coughs> अद्रक या पिकासाठी. तर आज आपण जाणून घेऊया की त्यांना हे दोन्ही प्रोडक्ट वापरल्यानंतर काय काय बदल वाटला. दादा, तुम्हाला काय बदल वाटला?
हॅलो, राम राम सर्व शेतकरी मंडळींना.
ओके.
पहिले हा प्लॉट आपला थांबलेला होता.
हां हां पूर्ण थांबून जायला होता का?
त्याला निमटेड वगैरे भरपूर प्रमाणात आला होता.
हो हो हो.
नंतर मग आपण त्याला सुपीक सोयर सोडलं आणि रिलेजर सोडलं.
रिलीजर. हो हो.
तर त्याच्यामुळे त्यांनी पांढऱ्यामुळे खूप वाढ झाली आणि प्लॉट एकदम ग्रोथ वाढला, ग्रोथमध्ये आला चांगला.
हां. ग्रोथमध्ये आला चांगला. हां हां.
आणि आता आता एकदम भारी डेव्हलप झालेला आहे चांगल्यापैकीच.
ओके. आता तुम्हाला याच्यात हे बघा, तुम्ही बघू शकता, हे नवीन फुटवे वगैरे पण बघू शकता याच्यामध्ये.
हां,
याच्या आल्याची साईज बघू शकता कशी आहे. तुम्ही भाऊ, तुम्ही पूर्ण 10 लिटर वापरलं होतं ना दोन्ही?
हो, 10 लिटर, 10 लिटर रिलेजर आणि सुपीक 10 लिटर.
रिलीजर 10 लिटर आणि सुपीक सॉईल 10 लिटर. ओके. दोन्ही प्लॉटला, <coughs> पूर्ण प्लॉटला तुमच्या मस्त रिझल्ट वाटले ना?
एकदम भारी भारी.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांनी पण एक वेळेस वापरून बघावं.
ओके दादा, धन्यवाद दादा.
हो.